लागली तर हे व्यवस्था आम्ही तोडू. आखरी राजकारणामध्ये बळ पाहिजे, बळ. धर्म जातीची जशी ताकद निर्माण होतं तशी मजुराची, शेतकऱ्याची ताकद निर्माण झाली पाहिजे. गाव खेड्याचं खऱ्या अर्थानं राजकारणात प्रभाव निर्माण झाला पाहिजे आणि मग त्याच्यासाठी ह्या निवडणुका आहे. आणि मला अपेक्षा आहे तुमच्याकडून, सगळ्यांकडून अपेक्षा आहे मित्र हो. शेवटचं सांगतोय तुम्हाला, अतिशय नम्रपणे सांगतोय, अगर हार गए तो तलवार चलेगी, फिर से अपमानित जीवन आगे आएगा, धूल के नीचे और धूल डालकर उठाया जाएगा. जीत गए तो मेरा किसान और मजदूर खुश से लहराएगा, खुशी से लहराएगा. ही हार कुठल्याही परिस्थितीत येता कामा नये. आणि मला नक्की आत्मविश्वासानं सांगतोय, एका गड्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. डिपॉझिट जप्त करू आणि त्याच्यासाठी सज्ज व्हा. जाताना गाड्या जोऱ्यानं चालवू नका. रक्त प्रचारात व्हायचं नाही, रक्तदान करायचं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का इथं अजूनही लोक आता आले वाटते ना सगळे, राजकुमारजी अजूनही चालूच आहे. आणि इथून आपण छत्रपती शिवाजी महाराजचं पूजन करू, तिथून पूज्य बाबासाहेब आंबेडकरचं पूजन करू. अतिशय एकही सगळेजण येणार रॅलीत.